संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी, शिकविता धणी वेगळाची. कायम्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, चालवी पांगळा पायाविण. मराठी काव्याच्या इतिहासात तुकारामांचं स्थान विलक्षण महत्त्वाचं आहे, हे सांगण्याचंही प्रयोजन नाही. देहूच्या या सामान्य वाण्याची वाणी महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून अन्य प्रांतातही वाहत गेली. तुकोबांची अभंगवाणी म्हणजे भक्ती भावनेची चंद्रभागा आहे. तिनं केवळ पंढरीच्या विठ्ठलालाच प्रदक्षिणा घातली असं नव्हे, तर सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या माणुसकीला जाग आणण्याचा प्रयत्न केलाय. तुकोबांची कविता रंजल्या गांजल्यांना आपुलकीनं पोटाशी धरते. या काव्यात प्रेम, भक्ती, समाजसुधारणेचा विचार, सुखदुःखाचा विवेक, दांभिकता आणि अन्याय यांच्यावर प्रहार आणि देवत्वाला वंदन असे अनेक रंग आणि गंध आढळतात. एका प्रतिभावंतानं श्रेष्ठ मूल्यांची मनपूर्वक केलेली पूजा म्हणजे ही कविता आहे. यात नुसते शब्द नाहीत, जिवंत अंतःकरणाचे उत्कट सूर यात तुकोबांनी भरले आहेत. आपल्या कवितेबद्दल त्यांनी काढलेले हे उद्गार त्यांच्या विनम्रतेचे द्योतक आहेत. मी माझ्या बळानं बोलत नाही, खरं तर माझी वाणी माझी नव्हेच मुळी, ती तर भगवंताची आहे, त्याच्या प्रेरणेनं मी बोलतो. हे उद्गार म्हणजेच विनयाचं सोज्वळ रूप आहे. ज्याचं मन अष्टोप्रहर पांडुरंगमय झालं आहे त्याची शब्दशक्ती त्या पांडुरंगाचीच आहे असं म्हणता येतं. तुकोबा एक दृष्टांत देतात. साळुंकी मंजुळ बोलते, पण तिचा मधुर सूर घडवणारा धनी वेगळाच असतो. त्याप्रमाणे माझ्यासारखा पामर काय बरं बोलू शकणार? पण तो विश्वंभर मला बोलण्याची प्रेरणा देतो, शब्द देतो, विचार देतो. त्या परमात्म्याचं सामर्थ्य आपण कसं जाणू शकणार? चालवी पांगळा पायाविण. त्या करुणाघन ईश्वराची सत्ता साऱ्या विश्वावर आहे. तोच आपल्याला काव्य करण्याची स्फूर्ती देतो. त्याच्या कृपाप्रसादामुळं आणि मार्गदर्शनामुळं आपल्या वाणीला आकार आला आहे असं श्रेय तुकोबा परमेश्वराला देतात. आपलं कर्म ते ईश्वरार्पण करतात. आपण केवळ निमित्त आहोत. बोलविता धनी वेगळाची असं ते सांगतात. एका अर्थानं त्यांचं विधान संयुक्तिक आहे. सर्व सामर्थ्याचा स्रोत म्हणजे परमेश्वर. तोच फुलात सुगंध ओततो, तोच बालकाच्या गालावर हसू फुलवतो, पाखरांना पंख तोच देतो, आकाशाला आणि झाडाझुडपांना तोच रंग देतो.
कवीला प्रतिभेचं दान तोच करतो. पणतीतल्या ज्योतीपासून सूर्यापर्यंत साऱ्या तेजांना तोच प्रकाशित करतो. तुकोबांनी आपल्या कवित्वाचं श्रेय ईश्वराला द्यावं यात काहीच आश्चर्य नाही. संतांचं ईश्वरविषयक भान आणि भक्ती कधीच सुटत नाही. पण तुम्ही आम्ही सामान्य माणसं मात्र एखादी क्षुल्लक गोष्ट घडली तरी मी केली, माझ्यामुळेच ती घडली, मी महान आहे, माझ्या पराक्रमामुळेच सारं घडलं, मी होतो म्हणून हे कार्य यशस्वी झालं, असला व्यर्थ अहंकार आपल्याला घेरून टाकतो. पण संत विनयी शालीन असतात. खरा ज्ञानी मनुष्य विनम्रच असतो. माझ्यासारख्या पामरानं कवित्व करावं ही लीला भगवंताचीच आहे. अहो, आपलं सारं जीवन हे ईश्वराचं देणं आहे. ही वस्तुनिष्ठ जाण ज्याला असते तो ज्ञानवंत. हे सारं माझंच आहे, मीच कर्तुम मर्तुम आहे, ही फुशारकी केवळ अज्ञानाची द्योतक आहे. तुकोबांच्या या अभंगातून त्यांची ईश्वरविषयक असीम श्रद्धा प्रकट झाली आहे. त्यामुळं या अभंगाला एक प्रकारचं सौंदर्य प्राप्त झालं आहे. काही जणांना शौर्याचा, कित्येकांना रूपयौवनाचा, कुणाला संता संपत्तीचा तर कुणाला ज्ञानाचा गर्व चढलेला असतो. पण या साऱ्याच गोष्टी इतक्या चंचल आणि क्षणभंगूर आहेत की त्या ओसरल्याबरोबर ती माणसं सर्वार्थानं दुबळी होतात. तुकोबा स्वतःला पामर म्हणून घेत असले तरी ते मराठी अभंगवाणीचे कुबेर आहेत यात तिळभरही शंका नाही. तुकोबांच्या हातातल्या एकतारीतून सरस्वतीचा वीणाझंकार ऐकू येतो. ज्यांना गर्वज्वर चढला आहे त्यांनी हा अभंग जरूर वाचावा. म्हणजे अभंग काय आहे आणि भंगणारं काय हे त्यांच्या लक्षात येईल. बोलविता धणी वेगळाची हेच खरं. प्रतिभा ही उच्च प्रतीची नवनिर्माणक्षम शक्ती असते. ती कृत्रिम उपायांनी मिळवता येत नाही. निसर्गताच ज्याच्या हृदयात कवित्वाचा झरा झुळझुळत असतो तो उत्तम कवी होतो. तुकोबांच्या हृदयात काव्याचा आणि माणुसकीचा जिवंत झरा झुळझुळत होता, म्हणूनच ते संत आणि कवी झाले. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.